श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृत मराठीमधून चौथाध्याय चतुर्थोध्याय श्री गणेशाय नम मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे षोडशोपचारे पुजावे स्वामी चरण भक्तीने नलगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होमहवन सांडोनिया अवघाशीण नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ हाता स्वामी चरित्र गाता पुनरावृत्ती चुकेल गताध्यय जयंती अक्कलकोटी आले नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्या ते जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी ते मानवरूप चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी हो भक्ती नित्य पाहती परीक्षा येते नाना तास त्रास देती परी तो कधी न कंटाळे चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी नाना खेळ खेळती लीला दाखविते नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ झाली स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोकदर्शनायती कामना चित्ती कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने होई म्हणून या लग्ने येती दूर देशाहून शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक सर्वांशी कल्प समान हो कामना करीती पूर्ण का जास्तव भक्त का जास्त अवतीर्ण मानव रूपे जाहले भक्तांतरी जे जे इच्छिती ते तिराजपुरवी ती दृढचरणे जयांची भक्ती त्यासी होती कल्पतुरु जे का निंद कुटिल तयाशास्ते केवळ नास्तिका तत्काळ योग्य शासन करीता ती महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयासह वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले कोटासी फसोनी ढोंगीयाच्या नादी लागला स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू अंगी कोणते वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसे दयांनी निंदिले समर्थांनी अंतर जाणीले जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवलेख पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण ज्या घरी बैसले तेथून उठून या चालिले एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे विचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपुले चित्ते चमत्कार म्हणती करू आता दर्शनेच्छू जनसंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला भोवत एकची गर्दी झाली दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गरजती वाचे हे तू मनीचे म्हणून या विनोती कोणी द्रव्य पुढे ठेविते कोणी फळे समर्पिती ना, ना वस्तू अर्पण करीती ती तयाते कोणी नवसाते करीती कोणी अनुनिया देती कोणी काही संकल्प करीती चरणपूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती मनामाची आश्चर्य करीती क्षण तटस्थ होती वैरभाव विसरवणे क्षण एक घडता सत्संगती तात्काळ पालटे की कोमती म्हणूनही कवी वर्णिताती संत विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे ती पाणी सुटले त्यांच्या मुखाशी म्हणती मिळेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीवा मुचा कळवळला मोडली जनांची गर्दी तो येऊन सेवे करी संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत संन्यासी म्हणी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकासी सूर्य जाता असता चळासी तेथून ये उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयास ही अन्नदक जे पातले त्यांची करुछणा दंडा वया कुत्सित अवतरले तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पोरविती पसरली जगी ख्याती लिलाज्यांची विचित्र श्रीपाद श्रीवल्लभ भक्ती कलियुगे वाढेल निश्चिते त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी कीर्ती विष्णुदास श्री स्वामी चरित्र सारामृत नाना कथा सम्मत सदा परीसोत्प्रेमळ भक्त चतुर्थ्यायगौढ श्री स्वामी राजर्पणस्तू शुभम भवतु